Premier chicken feeds private limited या कंपनीच्या मालेगाव कार्यालयाकडून शेतकऱ्यांना अतोनात नुकसान सहन करावा लागत आहे अशी शेतकऱ्यांची तक्रार असून सदर कंपनीचे मालेगावी संस्था नोंदणी दाखला किंवा ऑफिसवर कोणत्याही प्रकारचा बोर्ड देखील प्रदर्शित केलेला नाही. त्याचप्रमाणे जे नोंदणी पुस्तक आहे त्यावरती देखील मराठीत उल्लेख नसून चक्क इंग्रजीत उल्लेख आहे. या प्रसंगी नेमका हा काय प्रकार आहे हे आम्ही सविस्तर जाणून घेतले शेतकऱ्याकडून आणि कंपनीच्या शाखा इन्चार्जकडून. तर ऐका सविस्तर शेवटपर्यंत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. ही जी तुमची कंपनीचं पूर्ण नाव काय आहे?
Premium chicks feed private limited, Alibag.
कुठली ही कंपनी? अलिबागची. ही मालेगावची किती ब्रँच आहे?
मालेगावची किती ब्रँच आहे म्हणजे मालेगाव सगळ्या टोटल आपल्याकडे शाखा आहे चाळीस.
मालेगावात किती आहे?
मालेगावची एवढी एक शाखा आहे.
एकच शाखा आहे.
हं.
मग या मी या ऑफिसला आलो. आपल्या आपलं हे ऑफिस कुठे आहे नेमकं?
आपलं ऑफिस आहे द्वारकामणीच्या बाजूला.
द्वारकामणीच्या बाजूला, संकर हॉस्पिटलच्या पुढे, हे गोरेश्वर महादेव मंदिराच्या समोर.
हो, समोर.
हां, मला एक सांगा, मग या ऑफिसची आपल्याकडे संस्था नोंदणीचा दाखला आहे का?
हं.
आपण इथे रीतसर संस्था नोंदणीचा दाखला कंपनीने घेतला आहे का? आस्थापना विभागाकडनं परवानगी घेतलेली आहे का? आणि तसा रीतसर बोर्ड आपण इथे प्रदर्शित केलेला आहे का?
नाही केला, कारण मी मला येऊन इथं दोन वर्ष झाली आहेत. माझ्या अगोदर दुसरा माणूस होता, त्याच्यामुळे मला ती काही एवढी आयडिया नाही आहे. तरी पण हे पण मी बोललो होतो मध्यंतरी, तर माझ्या म्हणजे ऑफिसच्या जो जो एरिया आहे त्याचा मालक जो आहे त्यांना सांगितलं होतं की आम्हाला बोर्ड लावू नका.
मग एवढी मोठी कंपनी आहे आपली, एवढ्या मोठ्या कंपनीचा बोर्ड लावू नका म्हणजे का लावू नका आपण विचारलं नाही? कारण आपली कंपनी आहे, आपल्याला बोर्ड लावणं आवश्यक आहे किंवा कंपल्सरीच आहे ते, नुसतंच आवश्यक नाही, आपल्याला ते करणं म्हणजे अभिप्रेतच आहे, केला केलंच पाहिजे ना तशा पद्धतीने.
हं.
मग हे असं का बरं?
नाही, आता बोर्ड लावायची गरज का नाही बा? आमच्याकडे जे शेतकरी आहे ते शेतकऱ्याला सगळं माहिती आहे, त्याच्यामुळं जी एस टी नोंद आहे.
जी एस टीमध्ये नोंदणी आहे का आपल्या? आता जी एस टीचे बिलं देता का तुम्ही?
हो हो, जी एस टी नोंद आहे आमच्याकडं.
हां, मग इथे आस्थापना विभागाकडनं आपण परमिशन संस्था नोंदणीचा दाखला आपल्याकडे इथे दिसत नाही मला. बाहेरही मी बघितलं कंपनीत कुठलाही बोर्ड दिसत नाही आहे, इथे आपला काहीच दिसत नाही संस्था नोंदणीचा दाखला वगैरे. तर ते असणं आवश्यक नाही वाटत का आपल्याला?
त्याची आतापर्यंत काय आम्हाला जरूरत नाही पडली कधी.
ठीक आहे.
माझं नाव दीपक झालटे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष, महाराष्ट्र पोल्ट्री उद्योग संघटना. आज आम्ही मालेगाव इथं प्रीमियम कंपनीच्या ऑफिसला आलो होतो. तर शेतकऱ्यांच्या आजच्या या टेम्परेचरमध्ये बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचरमध्ये मॉर्टिलिटी होत असताना देखील कंपनी टायमिंगला लिफ्टिंग करत नाही आणि त्यामध्ये बरेच शेतकऱ्यांना मायनस पेमेंट किंवा झिरो पेमेंट काढलेलं आहे कंपनीने. तर त्या संदर्भात आम्ही कंपनीसमोर गेटसमोर मर घेऊन आलो आहे कंपनीच्या गेटसमोर टाकायला. तर आम्ही यांना रस्त्याने बी डॉक्टर आमची भेट नाही घेताच निघून गेले. त्याच्यामुळे आज आम्ही इथं आलो आहे. पण आता डॉक्टरांची वाट बघत ब बसलो आहे, एक तास थांबतोय. त्याच्यानंतर डॉक्टर येतात की नाही येतात नाही तर त्यांच्या ऑफिससमोर मग टाकून आम्ही न- इथून.
मी ज्ञानेश्वर माकुने, पोल्ट्री संघटना अध्यक्ष.
कुठले तुम्ही?
अ, मी मनमाडचा.
हां.
आम्ही प्रीमियम कंपनी ही पोल्ट्रीची आहे.
हां.
आम्ही यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केलेली आहे.
हां.
तर आम्ही यांना वारंवार निवेदन देतो आहे का आमचे पक्षी उचला, का की हे पक्षी हे प्रीमियम कंपनी ब्रँच मालेगाव.
हां कुठली कंपनी? प्रीमियर कंपनी कुठल्या गावात आहे? हां.
तर यांच्याशी आमचं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे पोल्ट्रीचं, पोल्ट्री संदर्भात.
हां. कशा पद्धतीचं कॉन्ट्रॅक्ट झालं?
हे पो कोंबड्यांचं असतं ते पोल्ट्री.
हां, काय काय झालं नेमकं कॉन्ट्रॅक्ट?
हे आम्ही ते आम्हाला करार बॅचवर पक्षी टाकता, तर पक्षी उचलायचं चाळीस बेचाळीस दिवसात हे असतं त्यांचं आलं.
हां. हां.
पण ते वारंवार त्यांचं आज पन्नास साठ पंचावन्न दिवस लावताय पक्षी उचलायला.
हां.
आज चाळीस बेचाळीस टेम्परेचर आहे तरी ते पक्षी उचलायला नाही म्हणता.
हां.
आणि आम्ही डॉक्टरांशी काल बोललो होतो, तर डॉक्टर जाणून बुजून निघून गेले.
हां. हां.
आम्ही दोन तासापासून आलेलो आहे तरी ते आमच्या रिस्पॉन्स देत नाही शेतकऱ्यांना. आणि शेतकरी ह्या टेम्परेचरमध्ये विकत पाणी आणतोय, परत त्याचं तुसाचं हे आहे, त्याला एक रुपया बी भेटत नाही.
हं. हं.
आणि हे बा हे पन्नास दिवस पक्षी ठेवून फक्त अठराशे सत्तर रुपये पेमेंट काढलं, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं?
हं.
त्याच्यावर कर्जाचं एक तर दुष्काळाचं सावट आहे, परत कर्ज आहे त्याचं, बँकेचे हप्ते आहे, तर त्याला काय करायचं?
बँकेचे हप्ते भरायचे का प्रपंच चालवायचा?
त्याला घरात खायला नाही आणि कंपनी अशी मनमानी कारभार करते.
किती पक्षी दिले तुम्हाला?
आम्हाला सहा हजार पक्षी दिले आणि अठराशे सत्तर रुपये पेमेंट काढलं फक्त पन्नास दिवस पक्षी ठेवून.
हां. हां. हां.
असं
अच्छा, नाही मग तुमचं नेमकं म्हणणं काय आता?
आमचं म्हणणं आहे का जेव्हा यांनी चाळीस दिवसाच्या आत पक्षी उचलावा, पण हे ते ऐकती नाही.
हां.
ते कमीत कमी त्यांची साईज बनवता, त्यांचा इन्कम पाहता शेतकऱ्याचं काही मानत नाही आणि शेतकऱ्यांशी आवेरावीची भाषा करून आणि रिस्पॉन्स देते नाही.
हं.
आणि बॅच प्रत्येक वेळेस बॅच फेल गेली का झिरो पेमेंट काढता. आता ही स्लिप आहे, फक्त या शेतकऱ्यांनी सहा हजार पक्षी धरून याला फक्त
हं.
तीन दोन हजार.
अठराशे सत्तर रुपये पेमेंट काढलं.
हं.
तर याचा एक म्हणजे हे जायचा खर्च सुद्धा नाही भेटला. प्रत्येक बॅचला पाच वेळेस ऑफिसला यावं लागतं.
मग हे पक्षी मेल्यावर हे तुमच्या अंगावर पडता का?
हो, आमच्या अंगावर पेनल्टी कापताय आम्हाला.
किती पैसे काढतात ते?
एका पक्षाची सरासरी ते फी आणि हे धरून पन्नास साठ रुपये कापता.
या संदर्भात आपण शासनाला काही कळवलं आहे?
शासनाला वारंवार निवेदन दिलेलं आहे, शासन बी त्याची दखल घेत नाही आहे, काहीच नाही.
शासनाने बी जी आर काढला आहे गाईडलाईन्स लागू करण्यासंदर्भात, त्या सुद्धा कंपन्या जी आर लागू नाही करत आहे.
जी आर काढलेलं आहे, नाही करत आहे असं.
शासनाला म्हणजे कोणाला कळवलं तुम्ही या संदर्भात?
भारत सरकारचे केंद्र शासनाला नाही नाही केंद्र शासनाने गाईडलाईन्स काढलेली आहे केंद्र शासना.
आयुक्त आयुक्त ऑफिस, हा केंद्र सरकार,
नाही, आत्ता हे जे तुमचं असं जे प्रॉब्लेम आहे हा
आयुक्त ऑफिस नाशिक आयुक्त ऑफिसांना हो क पत्रव्यवहार केलेला आहे त्यांचा.
त्यांना कळवलेलं आपण, त्याची कॉपी आहे आपल्याकडे? त्याची कॉपी आहे, मग ते काय म्हणाले मग?
नाही, कॉपी नाही आणली, त्यांना निवेदन दोन वेळेस दिलेलं आहे, पण ते बी त्याच्यात काही दखल घेत नाही सध्याला.
हां, बरं. आणि या प्रीमियर कंपनीचं काय म्हणणं आहे?
यांचं म्हणणं आहे आमच्या हिशोबाने जेव्हा आम्हाला गरज वाटली तेव्हा उचलू. रेट वाढत आहे, आज चालू एकशे चाळीस रुपये रेट, पण रोज चार पाच रुपये मायनस प्लस होत असतो, पण ते त्यांचा फायदा बघता, कंपनीचा म्हणजे शेतकऱ्याचं काही बघत नाही.
ही
वारंवार आम्ही याच्या पहिले दोन महिन्यापूर्वी साहेबांना निवेदन दिलं तरी त्यांनी आमची रिस्पॉन्स नाही घेतली.
या कंपनीचा मालक कोण आहे? ही रजिस्टर कंपनी आहे का?
हो, रजिस्टर आहे.
कंपनीचा मालक कोण आहे?
मालक मालकापर्यंत अजूनपर्यंत शेतकऱ्यांना जाऊनच नाही दिलं त्यांनी.
ते डॉक्टरचे नंबर देते नाही,
डीजीएम चालू
डॉक्टरांचे नंबर नाही देत
त्यांच्या सिनियर डॉक्टरचे नंबर देते नाही.
कोण आहे डॉक्टर? काय नाव त्यांचं?
डॉक्टर प्रशांत आळणे.
प्रशांत आळाणे.
प्रशांत आळणे
प्रशांत
आळणे.
आळणे
हा नाही, त्यांचं काय म्हणणं आहे?
ते आता आम्हाला भेटायचे सोडून निघून गेले, ते
त्यांनाच भेटायला आलतो, पण ते आमची भेट नाकारते.
टाळाटाळ करतात, टाळाटाळ करतात ते.
नंदुरबारला निघून गेले.
बरं,
आठ आणि आता
हां, हे अशा पद्धतीनं पक्षी.
हो अशा पद्धतीनं मर झालेली ही दोन अडीचशे मर आहे एका दिवसाची.
जवळजवळ दोन अडीचशे मर आहे दोन्हीमध्ये.
अच्छा,
हो, अशी रोजची आता पंधरा दिवसापासून पक्षी उचलायला सांगताय, ते एक बी पक्षी उचलत नाही. त्यांचा फायदा होऊन जातो, शेतकऱ्याला एक रुपये बी भेटणार नाही याच्यातून.
असे किती फार्मर्स
असे काही फार्मर आहे आले नाही इथपर्यंत तरी ते सांगायला.
ते का नाही आले मग बाकी?
का की ते काहींचे पक्षी गेले, काहींना यांनी सांगितलं तुम्ही येऊ नका, आम्ही तुम्हाला नंतर पक्षी टाकणार नाही, असे दमदाटी करताय.
दमदाटी करतात.
ठीक
पन्नास दिवस पक्षी सोडून अठराशे सत्तर रुपये काढले फक्त यांनी पेमेंट.
आहे. हां
तर याच्यामध्ये सुपरवायझर चार्ज लावलेला तेरा हजार, मेडिसिनचे लावले एक्केचाळीसशे रुपये
हां, तेरा हजार रुपये सुपरवायझर.
सुपरवायझर.
हां, मेडिसिन एक्केचाळीसशे पासष्ट रुपये चौतीस पैसे, वॅक्सिनचे दोनशे ब्याऐंशी रुपये.
हो, एक एक्केचाळीस हो हो असं लावलेलं आहे दोनशे ब्याऐंशी रुपये.
हां, म्हणजे
शेतकऱ्याला पेमेंट आलं
आणि शेतकऱ्याला आले फक्त अठराशे सत्तर रुपये पन्नास दिवस सांभाळून.
अच्छा,
तर कंपनीनं कंपनीचा फायदा काढून घेतला, शेतकऱ्याला झिरो पेमेंट दिलं, म्हणजे झिरो झाले अठराशे सत्तर रुपये.
हां, म्हणजे पन्नास दिवस त्याने पक्षी सांभाळले आणि त्याला एवढा सगळा चार्ज लावून शेवटी अठराशे रुपये हातात दिले.
हो सांभाळे. हो, त्याच्यात पाणी विकत आहे, तूस विकत आहे, सगळं विकत आहे.
त्याच्यामध्ये त्याचं पाणी विकत आहे, तूच आहे.
मेडिसिनचे पण लावले आणि नुसतं सुपरवायझर किती दिवस आला?
हो, तो पन्नास दिवस आला, दिवसाला फक्त या हो तेरा हजार लावले असं.
दिवसाला एकदा आला तर त्याचे तेरा हजार रुपये झाले आणि शेतकरीने पन्नास दिवस सांभाळलं तर त्याला फक्त अठराशे रुपये.
हो अठरा.
ओके, हां हां
आणि एक सुपरवायझर कमीत कमी अशा याला दोन हजार पक्ष्यांना तेरा हजार रुपये लावले, काहींचे वीस वीस हजार कॅपॅसिटी आणि एक सुपरवायझर तेरा पंधरा ते वीस शेडवर जातो, तर त्यांचा किती फायदा होतो आणि शेतकऱ्याला देतो फक्त अठराशे सत्तर रुपये.
हां हां हां,
हे यांनी सांगा डिटेलमध्ये काय यांचं नुकसान आहे तर कशा पद्धतीचं नुकसान आहे.
ओके ओके. हां बोरसे साहेब, आता या शेतकऱ्यांनी जी त्यांची व्यथा मांडली, त्यांनी ते बिल दाखवलं, पन्नास दिवस सांभाळून त्याला फक्त अठराशे रुपये आपले सुपरवायझर तेरा हजार रुपये वगैरे घेतात. काय म्हणाल आपण या बाबतीत काय?
सुपरवायझर तेरा हजार नाही घेत, कंपनीच्या जी सी मध्ये पॉलिसीमध्ये लावलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण काही जास्त बोलू शकत नाही. हे कंपनीचं नियमामध्ये, कंपनी नियमाने.
हा हो, पण त्याच्यात आहे ना सुपरवायझर ते तेरा हजार रुपये कापलेले आहेत ना, आहेत ना, हे तर सत्यच आहे ना.
हो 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 पण हे सु हां हो, ही कंपनीची पॉलिसी आहे.
ठीक आहे, कंपनीची पॉलिसी म्हणजे अशी कंपनीची पॉलिसी आहे, म्हणजे मग कंपनीची पॉलिसी अशी आहे तर कंपनीचं काही इथे तर म्हणजे कंपनीचा सुपरवायझरचा फायदा होतोय, परंतु शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, तर सरळ सरळ दिसून येत आहे.
नाही नाही, सुपरवायझरचा फायदा नाही आहे, त्याच्या काही एक रुपया पण जात नाही आहे, बरोबर आहे. हे सगळं कंपनीच्या पॉलिसीमध्ये, कंपनीच्या पॉलिसीनंच आहे, ह्याच्यात कुणालाही.
हां ठीक आहे ना, म्हणजे जे काही आहे ते कंपनीला मिळत आहेत ना, ते तेरा हजार रुपये कंपनीला तर मिळत आहेत ना.
हां हो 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 हो
पन्नास दिवस सांभाळून कंप शेतकऱ्याला अठराशे रुपये आणि कंपनीला मेडिसिनच्या मार्गे, सुपरवायझर मार्गे, अशा मार्गे वेगळ्या वेगळ्या मार्गे पैसे मिळतातच आहेत ना.
हां हो, वॅक्सिन वॅक्सिन मेडिसिन सगळं फीड या सगळ्या गोष्टीच्या हे करून हे सगळं
ठीक, हां, हे सगळं मिळतात, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान होतं हे नक्की झालं याच्यात.
शेतकऱ्याचं नुकसान होतं, पण कधी वर्षातलं एक बॅच
महिने काम करशाल का बिगर पगाराचं?
नाही नाही, काम तर कुणी नाही करणार ना.
नाही ना? मग मग आम्ही कसं करायचं?
हां, पण पण अहो आता ही कंपनी पॉलिसी नाही, ही माझी नाही ना, मी स्वतः बनवली नाही ना. मी जर स्वतः बनवली असती,
अहो, तुम्ही काही करा, सांगा ना कंपनीला.
ठीक.
हां मी स्वतः बनवली असती मग तुम्हाला म्हणलं असतो बा मी याच्यामध्ये करून देतो.
नाही, मग तुम्ही
प्रीमियम कंपनी मालेगाव ब्रांच हे मीराबाई शेवाळे यांचं सदोतीसशे सत्तावीसशे पक्षी टाकलेले आहे चार हजार स्क्वेअर फूटमध्ये.
हं. हं. हां.
तर आज त्यांचं स्क्वेअर फूटमध्ये सत्तावीसशे पक्षी टाकलेले आहे.
हां.
हो, तर ते तर आपल्याला उत्पन्न यांच्यात एक मिनिट एक मिनिट आज दिवस किती आहे त्यांचा?
हं.
अडतीस आहे ना, एकोणचाळीस दिवस आहे आज.
हां, आज
हं.
एकोण
एकोणचाळीसावा दिवस चालू आहे.
हं, हं.
यांची चौदा टक्के मर झालेली आहे.
हं.
यांना एक रुपया बी पेमेंट निघणार नाही. हे कंपनीच्या धोरणामुळे होतं आहे सगळं. एक आठ दिवसापासून मर चालू आहे.
अच्छा.
कंपनीला आम्ही वारंवार फोन करून निवेदन देऊन बी ती पासून उचलायला तयार नाही. तर या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे? आज गाडीमध्ये आम्ही दोन अडीचशे मर घेऊन आलेलो आहे, तरी ते दखल घ्यायला तयार नाही.
हं.
ते म्हणतात तुम्ही आणली आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही.
हं.
असं शाखा मालेगाव ब्रँच रुपये कमीत कमी यांचं एका बॅचचं उत्पादन होतं, पण आज
आज शेतकऱ्याच्या याच्यापासून साठ.
यायला पाहिजे होतं.
हो मिळायला पाहिजे, पण आज एक रुपया बी नाही भेटत आहे.
हां.
त्या शेतकऱ्यांनी विकत पाणी आणलेलं आहे,
हां. म्हणजे एकोणचाळीस दिवस तुम्ही मेहनत केल्यानंतर सुद्धा तुम्हाला आता काय?
एक रुपये एक रुपयासुद्धा नाही भेटणार.
अच्छा.
हो, तसे डॉक्टर बी बोलते आम्ही त्यांना कंपनीची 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 कंपनीचा वेळ
मग याच्यात चूक नेमकी कोणाची? शेतकऱ्याची म्हणतील का कंपनी? कशी कंपनीची कशी चूक आणि
वेळेवर वेळेत माल उचलला गेला नाही.
माल उचलत नाही.
उचलत नाही त्याच्यामुळे.
हो हो, टेम्परेचर चालू हो बरं झालं.
ओके. आणि मग मर झाल्यामुळे तुमचं नुकसान झालं. त्यांनी उचललं असतं वेळेवर, मर झाली नसती तर तुम्हाला फायदा मिळाला असता, पण तुमचं नुकसान याच्यामुळे होतंय, त्यांनी उचलत नाही त्यामुळे.
हो तो हो पैसा आहे झाला असं होतो. हो, आणि कंपनीचा फायदा होतो.
ठीक
कंपनीचा रेट वाढतोय रोज पाच रुपयाने, तर कंपनीला लाखो रुपये भेटतात, शेतकऱ्याला एक रुपया बी नाही भेटत असं.
आहे. अच्छा. ओके.
हो.
आपलं काय नाव आणि कुठल्या हुद्द्यावर आपण कुठल्या कंपनीत आहात?
Subhash Godse, Premium Chicks Feed Private Limited, Malegaon branch,
Malegaon branch. कुठल्या पोस्टवर आहात आपण?
branch incharge.
Branch in-charge. काय म्हणणं आहे शेतकऱ्यांच्या? काही तक्रारी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आमची मर होते, आम्हाला ते उचलत नाही वेळेवर, त्यामुळे आमचं नुकसान होतं. या संदर्भात आपण काय खुलासा कराल?
याच्या संबंधात असं आहे का बा फार्मर लोकांचं जे म्हणणं आहे बाबा मर होती आमच्यावरती, पण आता काय झालं आहे मालेगाव लोकलला आपल्याकडं छोटी साईज चालत नाही. आपल्याला हे सगळं डिपेंड आपल्याला मुंबईवर चालावं लागतं. आणि मुंबईला मुंबईचं कसं आहे सगळ्यात म्हणजे पूर्ण मुंबईपासून इथपर्यंत यायला भरपूर म्हणजे कंपन्या भरपूर आहे पाठीमागं, तर त्या गाड्या आपल्यापर्यंत पोचत नाही.
एक मिनटं मला पहिल्यांदा असं खुलासा कराल तुम्ही की कुठल्या बेसवर, कुठल्या हिशोबाने, काय पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांना हा व्यवसाय कशा पद्धतीने तुमचा केला जातो, त्या संदर्भात पहिले खुलासा करा.
आपण फार्मरला पक्षी, खाद्य, वॅक्सिन, मेडिसिन या सर्व गोष्टी पुरवतो आणि त्याचा मोबदल्यामध्ये फार्मरला आपण जो काही जी सी असतो म्हणजे फार्मरला एक सांभाळायचा चार्ज असतो, तो चार्ज देत असतो आपण.
हं. तो कशा पद्धतीनं असतो? किती म्हणजे काही स्क्वेअर फूटप्रमाणे असतो, पक्षाप्रमाणे असतो का वजनाप्रमाणे असतो? नेमकं काय असतं तुमचं?
तो ते असतं दोन किलोला एक पासष्ट एफ सी आर आहे आणि दोन किलोला एक पासष्ट एफ सी आर आहे आणि पाच टक्के मर एक पासष्ट sixty five F C R त्याला आपण देतो साडेपाच रुपये.
हां, दोन किलोला एक पासष्ट काय? हां हां
आणि सव्वीसशेच्या सत्तावीस झिरो एक जर आलं तर आपण देतो साडेपाच रु सहा रुपये देतो. आणि तीन किलो झिरो एक आला तर आपण त्याला साडेसहा रुपये देतो.
हां. मग किती दिवसासाठी तुम्ही त्यांना हे पक्षी देतात आणि किती दिवसात कशा पद्धतीनं त्यांच्याकडनं आपण हे करून घेतात? नेमकी काय प्रोसिजर काय आपली ती सांगा.
हे आपण फार्मरला पक्षी सांभाळायला देतो, याच्याला कालावधी नसतो काही कालावधी असतात काही त्याच्यावरती, म्हणजे जे आपण ॲग्रीमेंट करार करतो त्याच्यावरती आपण त्याच्यावरती कालावधी काही मेन्शन केलेला नाही आहे.
हां हां
तो जो आहे तो कंपनीचा अधिकार असेल, मग पक्षी कुठल्याही साईजला कंपनी उतरू शकते आणि त्या बेसवर आपण त्याला जे काही त्याचा सांभाळायचा मोबाईल असतो तो आपण त्याला फार्मरला देत असतो.
हां हां. बरं, मग किती कसा देता तो तो सांगा ना तुम्ही.
मग आता सांगितलं ना, साडेपाच रुपये, सहा रुपये आणि साडेसहा रुपये ते वजनावरती ते.
हां, अच्छा, त्या वजनावरती म्हणजे त्याला खाद्य वगैरे तुम्ही सगळं वेळेवर देतात, त्याचं वजन वाढलं पक्षीचं त्याच्यानंतर तुम्ही त्याला देतात त्या पद्धतीनं.
हो हो
बरं, मग आता त्या मालेगावात तापमान जे आहे, तुम्ही मुंबई म्हणून म्हणताय, तिथल्या तापमान मालेगावच्या तापमानामध्ये फरक आहे.
बरोबर.
मालेगावचं तापमान जास्त मोठ्या प्रमाणात आहे, इथे तापमानामुळे पक्षी मरत आहेत. मग यासाठी आपल्याकडनं काय उपाययोजना आहे किंवा काय आपण आपल्याला शेतकऱ्यांना आपण काय मदत करता त्या संदर्भात?
याच्यासाठी आपण शेतकऱ्याला एक व्हिटॅमिन सी म्हणून पावडर असते, ती पावडर आपण फार्म शेतकऱ्याला आपण ती सप्लाय करतो आणि ती सकाळच्या नऊच्या पाण्यातून आपण ती पक्षाला प्यायला दिवसभर पाणी जाईल एवढ्या पाण्यामध्ये आपण ती देत असतो.
हां, बरं,
परंतु टेम्परेचर अभावी एवढ्या टेम्परेचरला काय होतं, त्याला पण एवढी साथ भेटत नाही, पक्षी मरतोय.
हां, अच्छा. मग हे पक्षी मरतायत याची सूचना तुम्हाला शेतकऱ्यांनी दिली का नाही दिली?
शेतकऱ्यांनी दिली, आपला सुपरवायझर विजिट जात असतो, सुपरवायझर पण देत असतो फार्मर.
मग ते ते मरण्याच्या अगोदर शेतकरी जर मेला तर याच्याने ना तुमचा फायदा आहे ना शेतकऱ्याचा फायदा आहे, आणि शेतक पक्षी मरणं हे चांगली गोष्ट नाही आहे.
हां हो बरोबर.
मग तुम्ही वेळेस दखल घेऊन ते पक्षी का उचलून घेत नाही, का त्याची काळजी घेत नाही?
उचलायला उचलायला आता मार्केटमध्ये जी सिच्युएशन चालू आहे त्याच्यामध्ये सर्व कंपन्या वेंकीज आहे, आनंद आहे, एवी आहे, प्रीमियम आहे, अजून त्याच्यामध्ये तुमच्या सो सुगुणा आहे, परत अजून तुमची सिमरन आहे, सर्व कंपन्यांमध्ये प्रॉब्लेम चाललेले आहे.
हां, हं, हं, हं,
व्हायरल इन्फेक्शन आहे, याच्यामध्ये कंपनीचा पण लॉस भरपूर होतो, नाही असं नाही, फार्मरचा शेतकऱ्याचा होतच होतो, पण तिथं कंपनीचा पण लॉस भरपूर मोठ्या प्रमाणात असतो.
हं, हं, हं,
तेवढा लॉस जो लॉस आहे तो लॉस आपल्याला वर्षभर कमीत कमी कंपनीला काय एवढा बेनिफिट चालू वर्षी नाही आहे, म्हणजे मार्केट रेटच नाही आहे.
हं, हं,
त्याच्यामुळं ते आपल्याला लॉस जो होतो तो आपण फार्मरला काय हे नाही आहे, पण कंपनीचा पण भरपूर मोठा लॉस आहे ना, फार्मरचा आहे शंभर टक्के आहे, पण कंपनीचा त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लॉस कंपनीचा असतो.
हं. विषय असा आहे, कंपनीचा लॉस आणि फायदा.
हो.
मला असं म्हणायचं आहे, कंपनीचा फायदा झाला तर फार्मर काही तुमच्याकडनं जास्त फायदा मागत नाही, तुम्ही जे ठरवलं त्या पद्धतीनं.
नाही, देतो ना आपण कंपनीचा फायदा.
मला काय म्हणायचं आहे, हां, पण आता तुम्ही असं म्हणतायत, पण आता इथे कंपनीचा लॉस किंवा फायदा तो विषय नाही आहे.
हां,
तुम्हाला शेतकऱ्याने कळवलं की बा पक्षी उचला, हे मरतायत अशा अशा पद्धतीने, तर तुम्ही वेळेवर का उचलत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
आता बघा, गुजरात पण आपल्याकडे गुजरातचं मार्केट डाऊन आहे आपल्यापेक्षा, गुजरातची गाडी येत नाही.
हं.
आणि त्याच्यामध्ये एम पीचं मार्केट डाऊन आहे, एम पीची गाडी येत नाही. आणि आपल्या इथं प्रोडक्शन अभावी आणि या जो आता सध्या व्हायरल इन्फेक्शन जास्त चाललेलं आहे, याच्यामध्ये हीच गाडी मुंबईच्या गाडीवाल्याला ह्योच माल नाशिकमध्ये भेटतो, मागं चांदवडमध्ये भेटतो, सिन्नरमध्ये भेटतो, निफाडमध्ये भेटतो. मालेगाव थोडं वाढ एरिया येतो आणि त्याच्यामुळं गाडीवाला काय करतो, वातावरण तेवढं त्याला पाठीमागं घेऊन, कारण काय होतं, आपण रेट मायनस करून देतो फार्म गाडीवाल्याला, तरी पण गाडीवाला पुढे येत नाही.
हं. पण मग तो गाडीवाला येत नाही हा तुमचा प्रश्न आहे.
हम्म.
शेतकऱ्यांचं नुकसान का बरं, कशासाठी, हा विषय मोठा महत्त्वाचा आहे.
शेतकऱ्याचं नुकसान आता कसं आहे, गाडीवाला जर आला नाही तर आपण पिकवलेला माल विकू शकत नाही. गाडीवाला आला नाही तर मग विकायचा कोणाला, तो मोठा प्रश्न आहे ना.
मग ही जबाबदारी कंपनीने घेतली पाहिजे ना, ही याचं नियोजन कंपनीने केलं पाहिजे. मग कंपनी नियोजन करत नाही, मग शेतकऱ्याचं नुकसान का बरं?
हो, कंपनी करती. नाही नाही, कंपनी नियोजन करती.
बरं, मला एक सांगा, शेतकऱ्याने तुम्हाला कळवलं की पक्षी उचला, तुम्ही उचलला नाही, त्याच्यानंतर जर पक्षी मेला तर तुम्ही त्या शेतकऱ्याकडनं ते पैसे कापणार नाही का मग?
हां. हो. हां, पाच टक्क्याच्या आतमध्ये आपण एक रुपया कापत नाही.
नाही नाही, मग त्याच्यानंतर तो वारंवार जर तुम्हाला सांगतोय की बाबा पक्षी मरताय, तुम्ही उचला उचला उचला, तुम्ही उचलत नाही, मग त्याचं नुकसान करायचं काय कारण?
नाही नाही, त्याचा एक त्याला आपण नाही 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 आपण त्याला हां. हो.
ही जबाबदारी आता तुमची झाली.
हो.
त्याने तुम्हाला कळवल्यानंतरही तुम्ही उचलत नाही, मग याचं नुकसान तुम्ही घेतलं पाहिजे का शेतकऱ्यांना दिलं पाहिजे?
हां. नाही, आपण आपण उचलण्याचा दर दिवस आपला प्रयत्न असतो. आणि ते कसं आहे, आपण डायरेक्ट वरिष्ठ, आपले माझे वरिष्ठ आहे त्यांच्याशी बोलतो, वरिष्ठ पण त्यांच्या वरिष्ठाशी बोलतात आणि मार्केटिंगमध्ये डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आपण बोलत असतो, नाही असं नाही.
हं.
परंतु आता कसं आहे, एवढा बी आता गाडीवाला समोरचा गाडीवाला डायरेक्ट अर्ध्या रेटला मागत असला आपण विकू शकत नाही ना. ज्यावेळेस शंभर रुपये असेल तो पन्नास रुपयाला मागतोय.
मला काय म्हणायचं, तुम्ही विकू शकत नाही हा तुमचा भाग झाला, शेतकऱ्याचं नुकसान का बरं?
हां, शेतकऱ्याचं नुकसान जवळपास होतं, पण किती शंभरातून दहा शेतकरी होतील, नव्वद शेतकऱ्याचं नुकसान नाही आहे.
आता आपल्याकडे इतके सगळे शेतकरी आलेले आहेत, हे सगळे तक्रार घेऊन आपल्या ऑफिसला आलेले आहेत.
हो. हो.
अजूनही काही अनेक शेतकरी यायचे आहेत, अजूनही शेतकरी येण्याच्या तयारीत आहेत. मग एवढ्या शेतकऱ्यांचं ज्यावेळेला नुकसान होतं त्यावेळेला त्याची दखल तर नक्कीच घेतली पाहिजे. काय म्हणाल आपण?
हो, घेतो आपण, दखल घेतो. आज पण आपण त्यांना काल पण सांगितलं का आज पूर्ण माल जाईल, हे पण बोललेलो आहे. आणि आज
आज हे शेतकरी इथे मर घेऊन आलेले आहेत, मेलेले पक्षी घेऊन आलेले आहेत, मग?
हां. हो, आता मेले पक्षी घेऊन आले, त्यांचं आता कसं आहे शेवट.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.